इचलकरंजी नागरिक मंचचा प्रांतवर मूकमोर्चा, पाणी मागणाऱ्यांवर गुन्हे नोंद करणाऱ्या शासनाचा केला निषेध. इचलकरंजी शहरास पाणी मागणाऱ्यांवर गुन्हे नोंद करणाऱ्या शासनाचा निषेध करण्यासाठी इचलकरंजी नागरिक मंचच्या वतीनं प्रांताधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला. शहरासाठी मंजूर असलेल्या पाणी योजनेची अंमलबजावणी तातडीनं करावी, अन्यथा आंदोलन तीव्र करून मतदानावर बहिष्कार टाकण्यासाठी जनजागृती करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. मागण्यांचं निवेदन प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांना देण्यात आलं.
इचलकरंजी शहरास मंजूर असलेले सुळकूड पाणी योजनेची अंमलबजावणी व्हावी याकरिता गेल्या चौदा महिन्यापासून प्रयत्न करत आहोत. त्याची अंमलबजावणी अद्याप झाली नसल्यानं इचलकरंजी नागरिक मंचच्या वतीनं मूक मोर्चा काढण्यात आला. गांधी पुतळ्यापासून मोर्चा सुरुवात होऊन मुख्य मार्गावरून मोर्चा प्रांत कार्यालयावर आला. यावेळी मोर्चात सहभागी झालेल्या नागरिकांनी तोंडावर काळ्या पट्ट्या बांधून शासनाचा निषेध केला. त्यानंतर मोर्चाच्या शिष्टमंडळानं प्रांत अधिकारी मौसमी चौगले यांची भेट घेत त्यांना निवेदन दिलं. यावेळी एका कागल मतदारसंघाच्या आमदारकीसाठी इचलकरंजीच्या चार लाख नागरिकांचे पाणी का पळवलं जात आहे? वस्त्रोद्योगाचे मँचेस्टर व हजारो लोकांना रोजगार देणाऱ्या इचलकरंजी शहरास पाणी देण्याबाबत आपण उदासीन का आहात, असा प्रश्न उपस्थित करून एकीकडे रक्तपाताची भाषा करणारे इचलकरंजी शहराची पाकव्याप्त काश्मीरशी तुलना करणारे मोकाटच आहेत. पण पाण्यासाठी आंदोलन करणाऱ्या सर्वसामान्य जनतेवर राजकीय दबावातून गुन्हे नोंद होतो हे योग्य नाही. त्यामुळे येत्या आठ दिवसामध्ये इचलकरंजी शहराचा पाणी प्रश्न सोडवला गेला नाही तर इनामच्या वतीनं आंदोलन तीव्र करत मतदानावर बहिष्कार टाकण्यासाठी जनजागृती करण्यात येईल, असा इशाराही आंदोलनकर्त्यांनी दिलाय. यावेळी प्रांत अधिकारी मौसमी चौगले यांनी सुळकूड योजनेच्या पूर्ततेसाठी शासनाकडे पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलं. मोर्चामध्ये इचलकरंजी नागरिक मंचचे कार्यकर्ते तसेच शहरातील विविध संघटना व नागरिकांनी सहभाग नोंदवला होता. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.